नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर परवा व्हिडिओ केला होता मी, काल केलेला नव्हता. तर आभाळाचं वातावरण आहे आमच्याकडं, म्हणजे सतत पाडव्यापासून आभाळाचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळं गुळी कडबा झाकून ठेवला आपण व चवाळ टाकले वरून. आणि गुळी तर झाकूनच ठेवलेलं होतं, पण काय झालं की वारं आलं आणि ते उडून गेलं, त्याच्यामुळं भिजलं होतं. जे खराब झालेलं गुळी आहे ते असं आपण काढून हे बघा उकंड्यावर टाकले. आणि ही पूर्ण भरून ही रूम बाहेर काही गुळी राहिली आपलं, त्याच्यातलं अर्ध गुळी. आणि हे बघा उकंड्यावर जी खराब झालेलं गुळी वास यायला होता गुळ्याचा, ती गुळी आपण आणून इथं उकंड्यावर टाकले. आणि ते उरलेलं अर्ध गुळी बाहेर जी होतं ती आणि कडबा असं आपण इथले त्या जनावरं बसविले त्यांना दिले. तर 20च्या जवळपास जनावर आहेत त्यांचे. बैल होते 4, काल घेऊन गेलं कोणीतरी त्यांचं ओळखीचं असेल ती घेऊन आली होती इकडं बैल. आणि असे जनावरं बसवलेत आपण, म्हणजे शेणखत पडतंय आणि मूत्र पण पडतंय. शेणखतपेक्षा गाई म्हशीचं मूत्र शेतासाठी चांगलं असते, म्हणून आपण म्हणजे आपण काय करतो, तो उकंड्यावर टाकतो, पण मूत्र आपल्याला सापडत नाही टाकायला. पण असे जर तुम्ही जनावरं बसवले तर काय होते की शेळ्यांचं, त्यांच्याकडे शेळ्या पण होत्या, एकच आहे आता ह्या वर्षी, दरवर्षी असतात शेळ्या, शेळ्या गाई म्हशी बैल ह्या सगळ्या गोष्टीचं, ह्या सगळ्या प्राण्यांचं गुळी आपलं ही मूत्र पडते शेतात आणि ही पण शेणखत पण पडते. दुधाचा धंदा करते ते माणसं. आणि बघा हे असं आपण बसवलेलं आहे जनावर. ती ग्रीन नेट दिसायला का, ती आपली वरळ वरून झाकलेलं, खालून ही झाकले चवळ आणि वरून ग्रीन नेट टाकले. आणि ही आपण जनावर बसवलेले आहेत. आपली ज्वारी भिजली, भिजल्यामुळं आता ही काळी पडली बघा ज्वारी, कडबा पण काळाच पडलाय. हे बघा एवढी ज्वारी निघाली इथं, सगळं असं कंस काळे पडले.
असे कणसं काळे पडले तर आणि ही भिजलेला कडबा, ती गुळी काही 10-15 दिवस जनावरं बसणार आता आपल्या इथं. तुम्हाला दाखवते शेणखत भरपूर पडते. तर असं जनावर बांधते ते रात्री. हे बघा. आणि त्यांचा ते पसारा आहे त्याच्यात. आणि ते जनावर पाणी पाजायला नेलेत खाली. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.